राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे दोन महिन्यांपूर्वी एका जमावाने आदिवासी कुटुंबावर हल्ला केल्याची घटना घडली होती. या घटनेतील आरोपी अद्याप अटक नाही. आरोपींना अटक करावी या मागणीसाठी पीडित कुटुंबाने गेल्या पाच दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाच्या समर्थनार्थ तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी यांची तात्काळ चौकशी करून बडतर्फ करण्यात यावे या मागणीसाठी एकलव्य संघटनेचे शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली तीस मे रोजी राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात नगर मनमाड राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे सव्वीस मार्च रोजी सुमारे पंधरा ते वीस जणांच्या जमावाने बर्डे नामक आदिवासी कुटुंबावर हल्ला केल्याची घटना घडली होती. यावेळी जमावाकडून घरातील सामानाची तोडफोड करून नुकसान करून एक महिला व एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आला होता. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात सुमारे एकोणीस जणांवर पोस्को व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे हे करत आहेत. मात्र घटनेला दोन महिने उलटूनही अद्यापर्यंत एकाही आरोपीला अटक करण्यात आली नाही. आरोपींना तात्काळ अटक करावी यासाठी पीडित कुटुंबाने गेल्या पाच दिवसांपासून राहुरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. आमरण उपोषणासाठी बसलेल्या बर्डे कुटुंबाच्या मागणीची प्रशासनाने गंभीरपणे दखल घ्यावी, तसेच तपासी अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांची तात्काळ चौकशी करून त्यांना बडतर्फ करण्यात यावे, तसेच पीडित कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात यावे या मागणीसाठी दिनांक तीस रोजी राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी कुमार भिंगारे, प्रमोद बर्डे, जयेश माळी, विशाल बर्डे, नाना बर्डे, अनिल पवार, नंदू उल्हारे, शरद साळवे, गणी दिलावर, शिवाजी गोलवाड, एकनाथ बर्डे, बाळासाहेब पवार, राजू भालेराव, रमेश निकम, लक्ष्मण साठे, सुरेश जाधव आदींसह विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही फार कायद्याच्या दृष्टीनं दुर्दैवी बाब आहे की पोक्सो सारखे आणि ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा संबंधितावर दाखल असताना दोन महिन्यापासून पोलीस आरोपीला अटक करत नाही. राजरोजपणे आरोपी गावात फिरतायत जसं की काही झालेलंच नाही. पण आपल्याला कल्पना आहे की गेल्या दोन महिन्यापूर्वी एका आदिवासी कुटुंबावरती भ्याड हल्ला झाला. तीनशे साडेतीनशे लोकांनी अंधाऱ्या रात्रीमध्ये लाईट बंद करून लाईट बंद करून त्या कुटुंबावरती चार महिला घरी असताना हल्ला केला. त्या घराची नासधूस केली, लाखो रुपयाचं नुकसान केलं, तिथल्या लहान लेकरांची छेडछाड केली, लहान मुलीला उचलून फेकलं, तिथल्या महिलांची छेडछाड केली, त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली. अमानुष पद्धतीनं हल्ला होता. आणि म्हणून आम्ही पोलिसांसमोर जी घटना घडलेली आहे त्यामध्ये पोलिसांनी फिर्यादी व्हावं, संबंधित त्या लोकांचा जबाब घेऊन गुन्हा दाखल करावा. कायदेशीर अशी प्रक्रिया असताना सुद्धा कुठल्याही पोलिसांनी त्या संबंधामध्ये फिर्याद दाखल केली नाही आणि म्हणून शेवटी त्या कुटुंबाला आपलं म्हणणं फिर्यादीच्या माध्यमातून मांडावं लागलं. गंभीर गुन्हे दाखल असताना सुद्धा आरोपीवर त्या कायद्याचा धाक नसेल तर याचा अर्थ पोलीस त्या आरोपीला पाठीशी घालताय, कोणीतरी पोलिसावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करताय. परंतु पोलिसांना आम्ही नम्र विनंती केली की शेवटी कायद्याचा धाक इथल्या गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्या लोकांवर असल्याशिवाय इथला सर्वसामान्य माणूस सुरक्षित राहणार नाही. आणि म्हणून अशा गंभीर गुन्ह्यामध्ये तो कुणाचाही असो, अशा महिलांच्या बाबतीमध्ये वर्तन करणारे, गोरगरिबांच्या घरावरती भ्याड हल्ला करणारे, ते कुठल्याही जात समूहाचे असो, कुठल्याही धर्माचे असो, उद्या आदिवासींनी एखाद्या कुटुंबावरती भ्याड हल्ला केला तरी मी त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करेल, अशा मानसिकतेचे आम्ही असल्या कारणाने या गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक करण्यासाठी काय झालं, डीवायएसपी कडे तपास असताना, तरुण डीवायएसपी असताना अशा पद्धतीने जर आरोपी मोकळे फिरत असतील तर मग मात्र कायद्याच्या दृष्टीने ही बरी बाब नाही. आणि म्हणून पाच दिवसापासून ते आदिवासी कुटुंब उपोषणाला बसलेलं आहे. त्यांच्या समर्थनार्थ आज हा रस्ता रोको ठेवण्यात आलेला आहे. दोन दिवसामध्ये या आरोपीच्या बाबतीमध्ये काही ठोस कारवाई जर नाही झाली तर जिल्हाभर जिल्हाभर इथल्या आदिवासींच्या आणि इथल्या गोरगरीब माणसाची भावना तयार होईल की आरोपीला पोलिसांनी पाठीशी घातलेला आहे. आणि म्हणून जेव्हा एखाद्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होतो, गंभीर गुन्हा दाखल होतो आणि आरोपी ज्या वेळेस असे मोकाट फिरतात आणि पोलीस त्यांना मदत करतात, अशा वेळेला कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटी ॲक्ट सेक्शन चार प्रमाणे अधिकाऱ्यावर सुद्धा कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होतो. ही वेळ आमच्यावर दोन दिवसानंतर येऊ नये एवढंच मला अधिकाऱ्याला सांगायचं आहे. नाही तर या पोक्सो सारख्या या गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपीला मदत केल्याप्रकरणी या अधिकाऱ्यांना सुद्धा सह आरोपी करा, अशा पद्धतीची मागणी घेऊन एक व्यापक स्वरूपाचा बहुजनांचा मोठा मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात येईल एवढंच सांगतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.